मृत ठरलेलं ते बाळ जिवंत झालं, मरणाच्या दारातून परत आलं, पण अखेर मृत्यूनं गाठलं. त्या बाळासोबत काय घडलं? बीडमध्ये गेल्या आठवड्यात जन्मलेल्या एका बाळाचं आयुष्य अवघ्या तीन दिवसांचं ठरलं. स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात जन्मलेल्या या बाळाचा अखेर मृत्यू झाला. डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं हे बाळ अंत्यसंस्कारावेळी रडू लागलं आणि अचानक जिवंत झालं. त्या बाळाच्या मृत्यूची चौकशी सुरू असतानाच नेमकं काय घडलं, बाळाच्या मृत्यूचं कारण काय, हे सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयातल्या स्त्रीरोग आणि प्रसूती विभागात मंगळवारी रात्री एका मातेनं बाळाला जन्म दिला. पण जन्मलेलं बाळ डॉक्टरांनी मृत घोषित केलं आणि नातेवाईकांकडे सुपूर्द केलं. बाळाच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू असतानाच बाळानं अचानक हालचाल केली आणि बाळ रडू लागलं. नातेवाईकांनी त्या बाळाला पुन्हा रुग्णालयात नेलं. त्या बाळावर तीन दिवस रुग्णालयात उपचार सुरू होते, पण उपचारादरम्यान बाळाचा मृत्यू झाला. हा धक्कादायक प्रकार बीडच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात घडलेला आहे. दरम्यानच्या काळात बाळाचा जन्म झाल्यावर मृत घोषित करणाऱ्या डॉक्टरांवर कारवाईची मागणी नातेवाईकांनी केली. या प्रकरणाची रुग्णालय प्रशासनानं दखल घेत चौकशीही सुरू केली. यासाठी वैद्यकीय महाविद्यालयातील पाच सदस्यांची समिती काम करत होती. यात एक प्रशासकीय अधिकारी आणि चार विभाग प्रमुखांचा समावेश होता. ही समिती स्त्रीरोग आणि प्रसूती विभागात कार्यरत असणाऱ्या सर्व डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करून आपला अहवाल सादर करणार आहे. पण ही प्रक्रिया सुरू असतानाच शुक्रवारी रात्री उपचारादरम्यान त्या बाळाचा मृत्यू झाला. त्यामुळे या प्रकरणाचं गूढ आणखी वाढलंय. डॉक्टरांनी मृत घोषित केल्यानंतर उपचार सुरू असलेल्या त्या बाळाचा तीन दिवसांनंतर अचानक मृत्यू झाला. पण बाळाच्या मृत्यूचं नेमकं कारण काय, यामुळे आरोग्य यंत्रणेसमोर मोठा पेच निर्माण झालाय. याबाबत रुग्णालय प्रशासनानं काय माहिती दिली आहे ती पाहूया. स्त्रीरोग प्रसूती विभाग प्रमुख डॉक्टर गणेश तोंडगे यांनी दिलेली माहिती अशी आहे की होळ इथल्या प्रसूतीसाठी आलेल्या महिलेची प्रसूती सत्तावीस आठवड्यांपूर्वीच झाली. याला अबॉर्शन म्हणतात. त्यामुळे जन्मलेलं बाळ नऊशे ग्राम वजनाचं होतं. त्या घटनेनंतर पुन्हा त्या बाळावर उपचार सुरू झाले. कमी दिवसांचं, कमी वजनाचं असल्यानं त्या बाळाला श्वास घेता येत नव्हता. त्याच्या फुफ्फुसांची पुरेशी वाढ न झाल्यानं ते व्हेंटिलेटरवर होतं. त्याची स्थिती गंभीर असल्यानंच त्याचा मृत्यू झाला, असं डॉक्टर गणेश तोंडगे यांनी सांगितलं. तर रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांनी काय माहिती दिली आहे तीही पाहूया. त्या बाळाचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. बाळ जिवंत असताना त्याला मृत घोषित केलं. या घटनेची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र समिती गठीत केली आहे. ही समिती पूर्ण घटनेची पडताळणी करून सखोल माहिती घेतीये. या समितीचा अहवाल आल्यानंतर योग्य ती कारवाई संबंधितांवर होईल, असं डॉक्टर शंकर धपाटे यांनी सांगितलंय. दरम्यान आईच्या गर्भात बाळाची पूर्ण वाढ झाली नसल्यानं बाळाचा मृत्यू झाला असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण मृत बाळ जिवंत झाल्यानं कुटुंब आनंदात होतं. पण हा आनंद अवघे तीन दिवस टिकला. मृत्यूला हरवणाऱ्या त्या बाळाला मृत्यूनच हरवलं. या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.